काय?
माशाचं नाव काय त्याचं?
आ?
माशाचं नाव काय?
चिलापी.
चिलापी.
बिगोनचे मासे म्हणलं तरी होईल चिलापी. शरयू हाय ताई, हाय ताई, कशी आहे शरयू? लाईव्हला लाईक कर. नेट नाही बघ, दहा टक्के आहे माझं नेट, त्या त्यामुळे पटपट बोला सर्वांनी. लाईव्हला लाईक कर ग शरयू. लाईव्हला लाईक कर शरयू. माझं नेट नाही आहे, दहा टक्केच आहे नेट माझं. नाशिककर माऊ हाय हसते. लाईक डन, धन्यवाद. नाशिककर माऊ लाईव्हला लाईक करा. माझं नेट फक्त दहा टक्के आहे, नेट संपलेलं आहे, नेट पॅक संपलेला आहे, त्यामुळे पटपट बोलून घ्या. जेवढी चालेल तेवढी चालेल लाईव्ह. नाशिककर माऊ लाईक डन. माऊ विशू जेवलीस का? हो, माझं जेवण झालं. तुझं जेवण झालं का? फिश करणार आहे बघ मी आज माऊ, फिश करणार आहे मी, ये खायला. शरीर जेवण झालं का ताई? हो, माझं जेवण झालं. माऊ झालं माझं. ओके. शरीर जेवण झालं का ताई? माझं जेवण झालं का शरीर? तुझं जेवण झालं का? येते येते असते. हो खरंच आहे. आज फिश करणार आहे. नाशिककर माऊ आ करते. फिश पोहतील पाण्यात. नाहीत नाहीत पोहणार नाही आहेत फिश पाण्यामध्ये. का पोहतील बरं ते? शरीर पोटात पोहतील. हम्म. शरीर हसती. शरीर हसती. मी नाशिककर माऊ. शरीर हसती. शरीर पण हसती, माऊ पण हसती. ह्या संपले ते. त्यांचा मर्डर होणार आज शरीर. त्यांचा मर्डर होणार आज शरीर. हम्म. वाजू नको ना सावी.
होणार होणार, मर्डर होणार. सर्वांनी पटपट कमेंट करा. माझं नेटपॅक संपलेलं आहे, मी आता सांगते, पण तुमच्यासाठी आलेले आहे तरी पण. शरीर हो ना माऊ, शरीर असते. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा पटापटा. चला पटापटा करा. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शरीर हसते आणि पटपट कमेंट करा, म्हणजे मला समजेल की बाबा संपले नेट म्हणून. ए सावी, वाजू नको गपना. शरीर माऊ, आपण न्यू आहोत. बाकीच्यांसाठी न्यूच आहात ना, माझ्यासाठी झाले आता जुने तुम्ही. माझं नाव घेतलं, कुणी घेतलं नाव? हसनजी, विशाखा मॅम नमस्कार. हो नमस्कार हसन दादा. नेटपॅक संपलेला आहे, दहा टक्के राहिलेला आहे, त्यामुळे सॉरी. पटपट कमेंट करा सर्वांनी. माऊ म्हणते शरीर हसतात ते. तू नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कळतं का नवीन शरीर तू जुनी झाली ग शरीर. मुक्ता नाही का आली? मुक्ता नाही आली आज? नाशिककर माऊ, मुक्ता नाही आली का? जानू नाही आली? जान्हवी नाही आली का आज? काल खूप हंगामा केला का त्यांनी लाईव्हला. शरीर हो माऊ. हसन म्हणतात, हसन दादा म्हणतात ते लाईक डन. धन्यवाद हसन दादा. हसन दादा म्हणतात जेवण झाला का ताई? जेवण झालं ना दादा, तुमचं जेवण झालं का? कसे आहात दादा तुम्ही? शरीरजी लावला आहात सगळे, लाईव्हला आहे सगळे. हो का? मग कमेंट का करत नाही? मग काय ये खाली चल सीसी वरून. समजलं का? माझं नाव तुझ्या घरी आहे आता. म्हणजे माऊ काय नाव म्हणायचं नक्की? ए उतर खाली, पडशील सावी, उतर खाली सावी, उतर पटकन खाली. मी नाशिककर माऊ. हसन दादा हाय. सावी उतर ना खाली, अगं पडशील तू. शरीर या लावला नाही नाही ताई. काय तसे काय काय पाहिजे काय नाही ते संपले आणायला. बाबा फिश आणायला गेले, फिश करायचे आपल्याला. शरीर म्हणतात ते, हसन दादा म्हणतात ते ए लावला नाही ताई. नाशिककर माऊ म्हणतात तिला ओरडते ते ओरडते ते. अच्छा जी, कोण ओरडते माऊ? हसन दादा माऊ ताई नमस्कार, चहा घे. Okay okay. शरीरजी दुसऱ्या लावला. कोण गेलं का शरीर दुसऱ्या लावला? नाशिककर माऊ हसतात ते. प्रदीप दादा हे कसे आहे ताई? मी बरे आहे प्रदीप दादा, तुम्ही कसे आहात? नाशिककर माऊ, हसन दादा हाय. हसन दादा माऊंना आन्सर करा ना.
शरयू सगळेच हो का? जाऊ दे शरयू, येतील परत आपल्याला हुडकत. बघ मुग्धा म्हणते का नाही. हाय मुग्धा, हाय, हॅलो. कशी आहेस मुग्धा तू? बरी आहे का? स्वागत आहे तुझे लाईव्ह वरती. अगो बाई, जान्हवीला घेऊन आली का ग तू मुग्धा? हाय जानू, कशी आहे तू? बरे आहे का जानू? झालं का तुझं जेवण? माऊ अगं तेच माझं सेम आले, माझं सेम आहे नेम. अगं तेच माझं सेम. अगं काय पण फिश नाव आहे का तुझं? मुक्ताजी जानू माऊ आल्या बाई हसत ते. मनोजी हाय अक्का, हाय मनोज दादा. झालं का जेवण मनोज दादा? मनोज दादा म्हणतात आहे. शरीर म्हणते कोणाचं ग माऊ? मनोज दादा म्हणतात अक्का झालं का जेवण? हो मनोज दादा, झालं माझं जेवण. मुक्ताजी लाईक करो सी सी टी व्ही. हो ना, छप्पन जण आहेत. किती भारी वाटेल मला पन्नास झाले तरी. उत्कर्ष हाय, कुठले आहेस? मी पुण्यामधून बोलते उत्कर्षजी, तुम्ही कुठून बोलताय? स्वागत आहे तुमचे लाईव्हवरती. नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा पटापटा. चला जान्हवी विशू है, मी जेवली, तू जेवलीस का? हो जानू, मी जे माझं जेवण झालं, मी आता फिश करणार आहे. ये तू फिश खायला जानू. हसनजी माऊताई तू रात्री लाईव्ह घेतलं होतं, बोलत नव्हती. माऊताई तू रात्री घेतलेली का माऊ तुला? मी नाशिककर माऊ झोपले होते. हसन दादा, माऊ तुझी लाईव्ह असते का? जान्हवीजी ओमकार राहिला हसतात ते. जानू म्हणते. मुक्ताजी हसन दादा ए जे के काय आयटम हाय यार? कोण आयटम आहे? ए जे कोण आयटम दिसतंय तुला? हसनजी कोल्हापूरकर खाना हुआ क्या? नाशिककर माऊ शरीर आग तीच बेबीचं शरीर ओके. अखिलजी श्री स्वामी समर्थ माऊली, जय जय स्वामी समर्थ. अखिल दादा स्वागत आहे तुमचे लाईव्हवरती. मनोज दादा एका लाईक केल्या. जय तेलंगणा, जय तेलंगणा. धन्यवाद धन्यवाद मनोज दादा, धन्यवाद. मुक्ताजी हुआ हसन दादा. मुक्ताजी जा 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 हसता येते. अखिल दादा लय दिवसांनी भेट झाली. हो हो ना अखिल दादा. मी नाशिककर माऊ जानू घेऊन ये त्याला, जानू घेऊन ये त्याला. नाशिककर माऊ असतात ते. उत्कर्ष कामाचं बघा काहीतरी, असलं करून पोट भरत नाही. एवढं वाचन शाळेत केलं असतं तर आज कुठंतरी अधिकारी झाला असता. हो का? बापरे बाई, काय हा प्रकार. जान्हवी येते विशू माऊला घेऊन फिश खायला, माऊला व्हिडिओ कॉल करू. ठीक आहे ठीक आहे जान्हवी. अतुल दादा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अतुल दादा जय महाराष्ट्र. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा. अतुल दादा झालं का तुमचं जेवण? मी नाशिककर मा जानू जाग असतात ते. अतुल दादा लाईक डन. धन्यवाद अतुल दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्ह वरती. बोला मुग्धाजी जानू. अतुल दादा कसे आहेत?
मम्मी
विशाखा मी बरी आहे. अतुल दादा तुम्ही कसे आहात?
मम्मी माती.
अतुल दादा होय ओके. हां ठेवते तसे. मी नाशिककर मामा कामाचं सुरू आहे दादा. हे पण <laughs> दादाला माहित नव्हतं ग.
जानू, माऊ सांगितलंय इंटरेक्ट विचारलं त्यानं माऊला कुठे सोडलेस? हो का? बापरे. जानू, अतुल दादा मी पण मस्त आहे. ओके उत्कर्षजी, वाचन चांगलं आहे. हो का उत्कर्षजी, धन्यवाद जी. मी नाशिककर माऊ, मुगुजी हसताय ते. मी नाशिककर माऊ, जानू हसताय ते. हसनजी, काय खाल्लं मुग्धा ताई? काय खाल्लं मुग्धा सांग बरं तू. मुग्धाची माऊ जान्हवी रिप्लाय दिला काय होता तिकडे? कुणी रिप्लाय दिला ग? मुग्धाजी, हसन दादा रोजच जेवण. हा, रोजच जेवायला लागतं म्हणल्यावर रोजच जेवणार ना. काय क्वेश्चन मुग्धाजी तुझा पण. मी नाशिककर माऊ मुगू. बरं ठीक आहे बाबा. मुगू मुगू मुगू. दीपक दादा असतात ते. दीपक दादा स्वागत आहे तुमचे लाईव्हवरती. दीपक दादा कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मुग्धाजी, जान्हवीजी, माऊ मुगू त्याला समजत नाही रिप्लाय. नाशिककर माऊ, मुग्धा आणि मी मसाले भात खाल्ला. हो का? अरे बापरे, पोट भरतं का? भेटली पण नशिबात नव्हती. क्या बात है, सॉन्ग देखा नहीं आपने? सॉन्ग का बघितलं नाही तुम्ही माऊली दादा? दीपक दादा साहेब जय शिवराय, जय शिवराय. मी तुमचा व्हिडिओ पाहिला, कमेंट पण केली. तुम्हाला कमेंट येते का माझी माऊली दादा? सलाईन लावलेला व्हिडिओ होता बघा. हसनजी, माऊ तू शायरी बोल ना, आज मूड नाही का? ओ फर्स्ट टाइम आके शायरी. हसनजी, सो काय स्वप्न ही डोळ्यात साठवून ठेवू नका. मी घेते. स्वप्ने ही डोळ्यात साठवून घेऊन ठेवू नका, कारण ती अश्रूंबरोबर वाहून जातील. ती हृदयात जपून ठेवा, कारण हृदयाचा प्रत्येक ठोका ती स्वप्न पूर्ण करण्याची प्रेरणा देईल. हसनजी, माऊताई शायरी ओके. मुक्ताजी असतात ते. नाशिककर माऊ, जानू थांब मी घेऊन येते. ओके ओके, ये जानू ये जानू. मुकुंदजी, अरे टेकाडे आले सर्व. टेकाडे म्हणजे? मुक्ताजी, जानू, दीपक दादा, माऊताई, जान्हवीताई नमस्कार. मुकुंदजी लाईक डन, धन्यवाद मुकुंदजी. शरीरजी.